परभणी येथील सोमनाथ सुर्यवंशी प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. सोमनाथ सुर्यवंशी याचा मृत्यू पोलीस कोठडीतच. पोलिसांकडून सोमनाथचा खून, पोलिसांवर गुन्हे दाखल करा, प्रकाश आंबेडकर यांना मोठे यश. आंबेडकरी लढ्यामुळे विजयाबाई सुर्यवंशी यांना न्याय, त्यामुळे राज्य सरकारला मोठा धक्का. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे व विजय भालमोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार 10 डिसेंबर 2024 मंगळवार सकाळची वेळ होती. लोक आपापल्या कामाला निघाले होते. शहरात सगळं नेहमीसारखं वाटत होतं, पण अचानक संविधान चौकात एक गंभीर घटना घडली. एका व्यक्तीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जाऊन संविधानाच्या प्रतिमेची विटंबना केली. संविधानाच्या काचेची तोडफोड झाली. काही जागरूक नागरिकांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्नही केला, पण त्या व्यक्तीनं थांबण्याऐवजी जास्तच आक्रमकपणा दाखवला. संविधान म्हणजे समता, न्याय, बंधुता, स्वातंत्र्य. संविधान म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यामुळे संविधानाची विटंबना म्हणजे भारतीय लोकशाहीवर आणि बाबासाहेबांच्या विचारावर आघात होता. याचा निषेध म्हणून परभणी शहरात आणि जिल्ह्यात ठिकठिकाणी आंदोलने सुरू झाली. टायर जाळण्यात आले, रस्ता रोखले गेले, लोकांचा संताप उफाळून आला. परंतु पोलीस प्रशासनाने या आंदोलनांना दबावाने थांबवण्याचा प्रयत्न केला. आंदोलनकारावर लाठीचार्ज केला गेला. काही जणांना ताब्यातही घेतलं गेलं. यामध्ये सोमनाथ सुर्यवंशी नावाच्या एका तरुणाला अटक झाली. पोलीस कोठडीत असताना सोमनाथ याचा मृत्यू झाला. पोलीस म्हणाले की त्याच्या छातीत दुखत होतं, श्वास घ्यायला त्रास झाला. पण जेव्हा शवविच्छेदनाचा अहवाल आला तेव्हा कळलं की त्याच्यावर पोलिसांनी जबरदस्त मारहाण केली होती. अहवालात स्पष्ट शब्दात लिहिलं होतं, शॉक फॉलिंग मल्टिपल इंजुरी. हा प्रकार अत्यंत गंभीर होता. पोलिसांच्या मारहाणीत एका तरुणाचा मृत्यू झाला होता, पण राज्य सरकारने आणि पोलीस खात्याने ही बाब दडपण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री म्हणाले श्वसनाचा त्रास होता, पोलीस म्हणाले हृदयविकाराचा झटका होता, पण वास्तव पोस्टमार्टममध्ये वेगळंच सांगत होतं. ही लपवाछपी आंबेडकरी समाजाला व संविधान मानणाऱ्या नागरिकांना मान्य नव्हती. या सगळ्या प्रकारात राजकीय पक्ष गप्प राहिले, कुणीही स्पष्ट भूमिका घेतली नाही. पण एक माणूस सुरुवातीपासून या लढ्याच्या केंद्रस्थानी होता. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनीच पहिल्यांदा या घटनेची दखल घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी थेट फोनवर बोलून पोलिसांचं कोम्बिंग ऑपरेशन थांबवायला लावलं. सोमनाथ सुर्यवंशी याच्या मृतदेहाला परभणीत अंत्यविधीसाठी नेलं जात असताना पोलिसांनी ॲम्ब्युलन्स अडवून जबरदस्ती लातूरला वळवली होती. हा प्रकार पूर्णपणे अमानवी होता. बाळासाहेब आंबेडकरांनी तात्काळ पोलीस महानिरीक्षकांना फोन केला आणि ॲम्ब्युलन्सची दिशा परत परभणीकडे वळवली. ते स्वतः अंत्यविधीसाठी उपस्थित राहिले, कुटुंबाला धीर दिला. त्यांनी सरकारकडे 1 कोटी रुपये नुकसान भरपाईची मागणी केली. स्वतःच्या पक्षामार्फत 5 लाखाची मदतही केली. इतकंच नव्हे तर न्यायालयात याचिका दाखल करून या प्रकरणाला कायदेशीर लढाईचं रूप दिलं. औरंगाबाद खंडपीठाने पोलिसांवर थेट गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले, परंतु पोलिसांनी या आदेशाला आव्हान देत सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. 25 जुलै 2025 रोजी सुनावणी होती. पोलिसांनी वेळ मागितली आणि पुढील सुनावणी 30 जुलैला ठेवण्यात आली. 30 जुलै 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निकाल दिला. न्यायालयाचा आदेश कायम ठेवला, म्हणजे दोषी पोलिसावर गुन्हे दाखल करण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. हा निर्णय केवळ एक व्यक्तीच्या न्यायासाठी नव्हता, तर संपूर्ण व्यवस्थेतील उत्तरदायित्वासाठी होता. प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीची ही लढाई म्हणजे केवळ राजकारण नव्हे, तर आंबेडकरी विचारांच्या आधारावर लढलेली एक संविधानवादी चळवळ होती. सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू केवळ एका तरुणाचा मृत्यू नव्हता, तो एका संविधानप्रेमी आवाजाचा खून होता. त्याच्या आईने सरकारच्या पैशाचं आमिष नाकारलं. न्याय हाच त्यांचा हेतू होता आणि बाळासाहेब आंबेडकरांसारख्या नेतृत्वामुळे त्यांना तो मिळालाही. या संपूर्ण संघर्षातून एक गोष्ट पुन्हा सिद्ध झाली: संविधानावर प्रेम करणाऱ्या लोकांचा आवाज दडपता येत नाही. अन्याय कितीही मोठा असो, तो न्यायाने हरवता येतो. पण यासाठी मैदानात उतरावं लागतं, आवाज उठवावा लागतो, तडजोड न करता लढावं लागतं. सोमनाथ सूर्यवंशीसारख्या तरुणाच्या बलिदानामुळे समाजाला नवी दिशा मिळते आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या आधारावर या देशात आजही न्याय मिळू शकतो, हे पुन्हा आता सिद्ध झालं आहे.
18/12/2024. But this is her application. Based on this application, the complaint has to be filed.
Yes.
Now this application does not concern any name at page 81.
May I pass on the complaint?
Yes. Yes.
The last
81 in SLP.
Yes.
The officers and employees of Monda Police Station are responsible for the death of my son.
81 in SLP 39457.
them. That's all we wanted, a caveat.
The question is, Your Lordship, there is no name. There is no name involved. Your Lordship, there is no name involved in the application.
We will allow both the take
May I submit, I appear for the state, we have a separate SLP, just one concern.
We will take all you services.
Just one.
Yes.
The petitioner in my case, he was on the court duty.
Why don't you listen to the order? Any difficulty you will tell us. Yes. We heard the counsel for the petitioner and the response. The Mr. Rama Seshadri Naidu, Senior Counsel, and the other counsels appearing for the petitioner would submit that the direction issued by the High Court in impugned order cannot be construed to mean that all the police personnel should be roped in as accused. Some of them are not even in the In the environment available at the relevant point of time.
police station.
But then the counsel appearing for the respondents as complaint would submit that the complaint does not disclose the names. Next one. An FIR is expected to be registered against a crime. It is a case of the respondent himself that no specific names have been, no name has been referred to. Be that as it may, the impugned order will have to be construed to mean that the FIR has to be registered for the alleged the offense alleged to have been committed. So thus we make it clear that there is no need to refer to any name unless the officer concerned is convinced of a specific role said to have been played by a person concerned. With the opposite clarification, this
I am grateful. Your Lordship, one thing has to be made very clear in this matter, they say, is that the state is the accused in this matter.
How?
And therefore the court has taken itself the responsibility of giving the inquiry officer.
That's right. We are not disturbing at all. The order will stand. Yes.
Grateful.
Convince after investigation.
Convinced after investigation.
Investigating yet to be now, we should be saying anything about it.
The investigation has to begin.
Register FIR is for the crime. That does not bar them to investigate. By investigation, they can find A, B, C, D.
Yes,
So it is for them to investigate. There is no need for a particular name. If they are aware of any name, they can include. It is not there, they will investigate. Then in that process, they can arrest somebody, and then what is required is FIR. His name may not be there. Yes, that's all.
Grateful, grateful.
In this matter, CID investigation was ordered. High Court has stated that 150 people statements were recorded. Let the CID find the
We will not say anything on it. We are not saying anything on that.
Grateful.
Yeah. If High Court has said, subsequently said, what can we do about it? You go over there and get it done. See, if you say something more, we have to say something. Obviously, it's a custodial death. Please don't, you don't have to oversimplify the issue. He is right. We don't want to go into it. We know it is custodial death. He has been attacked. We know how the certificate has been applied, how he died.
Yes,
It is a common sense. It doesn't require. The only thing is, who are the actual person who committed, let me investigate.
कोर्टानं दिलेल्या निर्णयाबाबत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर काय म्हणाले बघा.
ॲप्लिकेशन एक्सेप्ट करू नये अशी असणारी परिस्थिती आहे.
कोर्टाने आमची बाजू ऐकली आणि हायकोर्टाचा निर्णय जो आहे तो कायम त्या ठिकाणी असणारा ठेवला आहे. त्याच्यामुळे आता असणारं पोलिसांनी FIR दाखल केलं नाही म्हणून त्यांच्यावरती कोर्ट कंटेम्प्ट करते का हे बघणं त्याच्यातलं महत्त्वाचं आहे.